नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सारामृत पारायण तिसरा दिवस नऊ ते बारा अध्याय या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे S S Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. चला तर मग पाहूयात नऊ ते बारा अध्याय.
स्वामी समर्थ. अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने, स्वामी नामाचे जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरुणी चित्ती, बहुत लोक दर्शना येती. अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक, शूद्र आणि अनामिक, पारशी यवन भाविक दर्शना येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी, साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्याशी येती पै. किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म, ते नगर वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐसा नगरात शंकरराव प्रवेशत, आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक, त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करोनी म्हणोनी विनंती कराल स्वामीचरणी, तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईल. बाईशी द्रव्य लोभ पूर्ण, आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन, दोन सहस्त्र रुपये द्याल की. ते म्हणती बाईशी, इतुके कार्य जरी करीशी, तरी दहा सहस्त्र रुपयांशी देईन सत्यवचन हे. बाई विस्मित झाली अंतरी. ती म्हणे हे सत्य जरी, तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती, बाई आनंदली चित्ती. म्हणे मी प्रार्थुनिया स्वामीप्रती काय आपुले करीन. कार्य आपुले करीन. बाई स्वामींशी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडितो. तरी आता कृपा करुनी मुक्त करावे व्याधीपासोनी. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथुनी उठले. येऊन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खांचीत निजले छाटी टाकोनी. सेवेकरी शंकररावाशी म्हणती लीला करुनी ऐसी, चुकविले तुमच्या मरणाशी, निश्चय मानशी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरांशी आणि शेखनूर दर्ग्याशी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामी राज आज्ञापित बारीक वाटोनी निमपत्र दहा मिरे त्यात घालावी, ते घ्यावे हो औषध, तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाल्या स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणची. प्रकृतीशी आराम पडला, राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेशी दर्शना आले अक्कलकोटाशी. घेऊनी स्वामी दर्शनाशी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा सहस्त्र, ऐसे केला निर्धार.
त्याचे काय करावे? महाराज आज्ञापिती. गावाबाहेर आहे मारुती, तेथे चुन्नेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांत स्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुन्नेगच्ची. कीर्ती शंकररावांची अजरामरही राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसद भावी भक्त नवम अध्याय गोढा. श्री स्वामी राजा पर्णमस्तु. शुभ भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य, म्हणून पावलो नरजन्म. याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसी मनी करुणी विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटाशी नेणार. स्वामी समर्थ अस्तिपै. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी ग्रामस्थाश्रमी गृहस्थाश्रमी बाळाप्पा नामे द्विज कुणी राहत होते आनंदी. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती. सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले संसारा ते उबगले. सद्गुरुसेवेचे दिवस आले मती पालटली तयाची. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरू आपणाप्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरोनी आपणा पुढे येती. पाहोनिया स्वप्नी ऐसा गोष्टी उल्हासले मानस. तत्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार. मायापाश दृढतर विवेकशस्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हाशी ऐसे सांगोनी सर्वत्राशी निघाले सद्गुरू शोधाशी घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वरभक्त तैसाची. परी तया नाही संतती म्हणोनिया उद्विग्न चित्ती मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरुनी. द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयाशी. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन. मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकोनिया वराशी आनंदले मानशी. वार्ता सांगता कांतेशी तेही चित्ती तोषले. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षिते आनंदून संस्कार केले यथाविध. चिदंबर नामाभिधान ठेविले तया तयालागून. शुक्लपक्षीय शशीसमान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजीबंधन वेदशास्त्री झाले निपुण. निघंटु शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पढविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजेलागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्त्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐसी लीला अपार दाखविती चिदंबर प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी तूप गेले सरोनी. दीक्षितांते समजले जले भरले होते घट तयांशी लाविता अमृतहस्त ते घृत झाले समस्त. आश्चर्य करीती सर्व जन. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी. एके समयी ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीती दुसऱ्याचे द्रव्य हरीत यामुळे जन झाले त्रस्त दात त्याची लागेना. तयांनी हे ऐकून मुरगोडी आले धावून म्हणती दीक्षितांशी सांगून दात आपुली लावावी. रावबाजीशी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत म्हणती जे का सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांनी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षितांप्रती तया वेळी काय बोलती आता पालटली तुझी मती त्वरित मागशी निरोप. कोपला तुजवरी ईश्वर जाईल राज्यलक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार निरोप तुजला दिला दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मवर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणितो. यज्ञसमारंभाचे अवसरी आम्ही होतो तयाचे घरी तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तै होती. महासिद्ध दीक्षित त्याचे वर्णिले अल्पव्रत मुरगोडी बाळाप्पा येत पुण्य पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रकटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशम अध्याय गोड हा. श्री स्वामी राजा पर्णमस्तु. शुभ भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले बाळाप्पा मुरगोडी आले पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरगोडीचे विप्र बाळाप्पाशी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानवला तयाशी विचार निघाले तेथुनी सत्वर जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते बाळाप्पा तेथे पातले.
स्थान पाहुनी आनंदले नरसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वंदिली. प्रातःकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी जपध्यान आटोपुनी मागोती येती गावात सेवेकऱ्या बरोबरी मागोनिया मधुकरी. भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. मध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसती जपध्यानी. असता जाता वासरमनी संध्यास्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती येती ते. सद्गुरुप्राप्तीकरिता सोडोनी गृह सूत कांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परी तयाचे मानस कदा उदास नोहेची. आयाराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी त्यांनी देखुनी ऐसी परी बाळाप्पाशी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमुचे सदनी. जे जे पडेल तुमच्या जे जे पडेल तुम्हास कमी कमी ते ते आम्ही पुरवू जी. बाळाप्पाशी मानवले दोन दिवस तैसे केले पोट भरोनी जेविले परी संकोच मानसी. जाणे सोडिले त्याचे घरी मागोनिया मधुकरी जाऊनिया संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी बैसोनी तेथे शिळेवरी मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरुप्राप्तीची लागली. हीन आपुले प्राप्तान्न भोग भोगवी दारुण पाहावे सद्गुरुचरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन यतिमूर्ती येऊनिया दर्शन देती बाळाप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊनिया अद्यापि अक्कलकोटी श्री दत्त स्वामीरूपे नांदत तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळाप्पा आले संगमाशी वक्षस्थळी ठेवूनी वस्त्राशी गेले स्नान करावया. परतले स्नान करुनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला. तयाशी त्यांनी एक न मारिले नित्य कर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले गेले भिक्षेकारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा संतोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी उत्तम शकून तयासी मार्गावरी झाले. चरण चाली चालुनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येऊनी नगरी रम्य देखिले. जेथे नरसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत श्रोते सदा परिसोत. एकादशो अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. कराया जगोद्धार हरावया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीतसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्रीदत्त यती रूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाचे अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंदपोटी नचमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडीसाखर घेऊनी हाती. गर्दी माझी प्रवेश करती. स्वामी सन्निध पातले अजानुबाहू सुहास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पाने धावून दृढ चरण धरिले. येऊनिया भानावरती श्री चरणाची सोडिले मिठी. ब्रह्मानंदन मायेपोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांशी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून. बाळाप्पावरचे प्रेम ऐसा कृतीने दाविले. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिऱ्हाडावर स्वयंपाक करुनी तयार. म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामींशी अर्पण करा नैवेद्याशी. अवश्य म्हणून तयांशी बाळाप्पा तेव्हा चालले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात. राजाज्ञेवाचूनी तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरुनी परतले सत्वर बिऱ्हाडावरी आले. तेथे नैवेद्य अर्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठून षटकर्मादी आचरून घेऊनी स्वामी दर्शन जपालागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन. मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊन स्वामी श्री स्वामीजवळी येऊन मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षेकारणे. मागोनिया मधुकरी मग यावे बिऱ्हाडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐसा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळाप्पा आदी करून सेवेकरी बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयाशी बाई आज्ञा करी ऐसी, आपणही श्रीसेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवेकरी बाई मुख्य त्यामाझारी. सर्व अधिकार तिच्याकरी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामीसेवेची तेथे अव्यवस्था होतसे. हे बाळाप्पांना पाहून नाना युक्ती योजून मोडूनी टाकिले भांडण. एकचित्त सर्व केले. बाळाप्पाचे प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामीप्रती दृढ भाव धरुनी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाचिया शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस. चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन. कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळाप्पाशी यावे मरण. विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेरी. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी.
सद्गुरु सेवा त्याचे करी व्हावी लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी तयानी महादेवाची पूजा करोनी मग यावे परतोनी स्वामी सेवेकारणी. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थाशी, आपण सांगुनी बाळाप्पाशी शंकर पूजनी वर्जावे. तैसी आज्ञा तयाप्रती एके दिनी समर्थ करीती. परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण. हे नसेल सत्य पूर्ण विनोद केला निश्चय. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य. यापरी चिठ्ठिया लिहीत प्रश्न पाहात बाळाप्पा. एक चिठ्ठी तयातुनी उचलुनी पाहता वाचून. न करावेची पूजन तिये माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट एके दिवशी काय बोलती चोळाप्पा बाळाप्पाशी. दारा पुत्र सोडुनी देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळाप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐसीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले समर्थाशी. कुलदेवतेच्या दर्शनाशी जावया इच्छी बाळाप्पा. ऐसे ऐकोनिया समर्थ हास्य मुखे काय बोलत. कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथ करीतसे. श्रीपाद म्हणे बाळाप्पाशी समर्थ न देती आज्ञेशी. तरी टाकुनी चिठ्ठियांशी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणुनी अवश्य म्हणे त्याच दिन. दिनी दोन चिठ्ठिया लिहून उभयंतांनी टाकिल्या. चिठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती. कैसा दूर तया प्रती करीतील यती दयाळा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ भक्त परिसोत द्वादशो अध्याय गोढा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजा अर्पणमस्तू.
या व्हिडिओमध्ये आपण नऊ ते बारा अध्याय पाहिले आहेत. पुढील अध्याय आपणाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. व्हिडिओ कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.